नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Learnify Academy निर्मित व्हिडिओ आणि टेस्ट सिरीजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता चौथीसाठी असणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांची तयारी आपण learnify सोबत करत आहोत, जसे की Manthan, B D S, I A S, अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा, आणखी बऱ्याचशा परीक्षा महाराष्ट्रभरामध्ये विद्यार्थ्यांसाठी होत आहेत आणि या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांची तयारी आपण learnify सोबत नक्कीच चांगल्या पद्धतीनं करू शकतो. त्यासाठी आजच जर आपण या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल तर खाली जी तुम्हाला वेबसाईट दिसते त्या वेबसाईटला क्लिक करा आणि वेबसाईटवर जाऊन तुम्ही या सिरीजमध्ये सहभागी होऊ शकता. आज आपण इयत्ता चौथी भाषा विषयातील जाहिरातीवर आधारित प्रश्न हा घटक पाहणार आहोत. अतिशय सोपा असणारा हा घटक आहे, फक्त यामध्ये आपलं लक्षपूर्वक वाचन महत्त्वाचं आहे. लक्षपूर्वक वाचून आपण समजून घेतलं पाहिजे नेमकं तिथं काय दिलेलं आहे त्या जाहिरातीमध्ये, आणि मग त्याच्यावर आधारित प्रश्न आपण चांगल्या पद्धतीनं सोडवू शकतो. नमुना दाखल आपण एक जाहिरात पाहणार आहोत. लक्षात घ्या, अशा प्रकारची जाहिरात असते. आपण वर्तमानपत्रामध्ये एखाद्या पॉम्पलेटमध्ये आपण ही जाहिरात अशा प्रकारच्या पाहत असतो. आपल्याकडं पेपरमधून ह्या अशा प्रकारच्या जाहिराती खूप येत असतात, तर त्या आपण काळजीपूर्वक वाचणं महत्त्वाचं आहे. जर आपण काळजीपूर्वक जाहिरात वाचली तर त्या जाहिरातीवर आधारितच प्रश्न आपल्याला विचारलेले असतात, म्हणजे आपल्यासमोरच त्याचं उत्तर असतं, फक्त ते आपल्याला लक्षपूर्वक निरीक्षण करून म्हणा, लक्षपूर्वक समजून घेऊन ते सोडवणं गरजेचं असतं. जाहिरात वाचूयात आपण. भाषाप्रेमी मंडळ आयोजित सुंदर हस्ताक्षर कार्यशाळा. तुमच्या लेखनाला गती नाही, अक्षर वळणदार येत नाही, पर्याय एकच, सुंदर हस्ताक्षर कार्यशाळेत प्रवेशासाठी आजच नावनोंदणी करा. तर हा भाग समजून घेऊयात आपण. भाषाप्रेमी मंडळ जे आहे त्यांनी ही कार्यशाळा आयोजित केलेली आहे. कार्यशाळा आहे सुंदर हस्ताक्षर कार्यशाळा. ज्यांचं अक्षर वळणदार नाही, त्याचबरोबर ज्यांच्या लेखनाला गती नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी सुंदर हस्ताक्षर कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली आहे आणि या कार्यशाळेमध्ये आजच नाव नोंदणी करा असं त्यांनी सुचवलेलं आहे. आमची वैशिष्ट्ये म्हणजे या कार्यशाळेची वैशिष्ट्ये: तज्ज्ञ मार्गदर्शक, भरपूर लेखनाचा सराव, सरावासाठी शैक्षणिक साहित्य उपलब्ध, सुसज्ज वातानुकूलित प्रशिक्षण वर्ग. तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणजे तज्ज्ञ अनुभवी मार्गदर्शक, प्रशिक्षक म्हणूया आपण, शिक्षक म्हणूयात. त्याचबरोबर त्या ठिकाणी तुमचा लेखन सराव भरपूर करून घेतला जाणार आहे. तुम्हाला सरावासाठी वेगवेगळे शैक्षणिक साहित्य देखील त्या ठिकाणी उपलब्ध असणार आहे आणि प्रशिक्षण वर्ग जो आहे तो सुसज्ज आहे, वातानुकूलित आहे. वातानुकूलित म्हणजे त्याला आपण इंग्रजीमध्ये ए सी रूम म्हणतो, ए सी रूम, की ज्या ठिकाणी थंड वातावरण निर्मिती करण्यात आलेली असते असं. त्यानंतर याचं स्थळ सांगितलेलं आहे हर्षल सभागृह सोलापूर. संपर्कासाठी मोबाईल नंबर दिलेला आहे अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी सव्वीस अडुसष्ट. ईमेल आहे भाषा one two three at Gmail dot com आणि अधिक माहितीसाठी W W W dot Bhashapremi dot com ही वेबसाईट देखील देण्यात आलेली आहे खालच्या बाजूला. त्याचबरोबर आणखी दोन तीन गोष्टी आपल्याला दिसत आहेत बघा. इथं ही एक आहे वयोगट तिथं सांगितलेलं आहे आठ ते पंधरा, म्हणजे ही कार्यशाळा आठ ते पंधरा वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी होणार आहे. त्याचबरोबर प्रवेश मर्यादित आहेत, म्हणजे त्यांचा प्रवेशाचा काही काउंट ठरलेला आहे की तेवढ्याच मोजक्याच विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जाणार आहे, म्हणून तो एक शब्द टाकलेला आहे प्रवेश मर्यादित. आणि माफक फी, माफक याचा अर्थ अतिशय कमी, की सर्वांना परवडेल अशा पद्धतीची फी आहे, माफक फी. अशा पद्धतीने ही संपूर्ण जाहिरात आपण वाचलेली आहे आणि या जाहिरातीवर आधारित काही एक नमुना दाखल प्रश्न आपण देखील घेणार आहोत. ते प्रश्न पाहूयात आपण आता. जाहिरात लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला प्रश्नांची उत्तरं प्रश्न समोर आले की लगेच समजणार आहेत. पहिला प्रश्न आहे, सुंदर हस्ताक्षर स्पर्धा कोठे होणार आहे? पर्याय आहेत कोल्हापूर, सॉरी सुंदर हस्ताक्षर कार्यशाळा कोठे होणार आहे? कोल्हापूर, पुणे, नागपूर आणि सोलापूर. तर याचा अचूक उत्तर आहे सोलापूर. तुम्ही मगाशी वाचलेलं स्थळ त्याचं सोलापूर आहे. दुसरं, जाहिरात कशा संबंधित आहे? सुंदर हस्ताक्षर स्पर्धा, सुंदर हस्ताक्षर कार्यशाळा, भाषाप्रेम का लेखन कौशल्य विकासासाठी? बघा याच्यामध्ये आपण चारही पर्याय बघितले तर सुंदर हस्ताक्षर हा उल्लेख त्याच्यामध्ये आहे. कदाचित विद्यार्थी गडबडीमध्ये सुंदर हस्ताक्षर स्पर्धा क्लिक करू शकतो आणि मग त्याचं उत्तर चुकू शकतं. तर ही कार्यशाळे संबंधित असणारी जाहिरात आहे. भाषाप्रेमी मंडळाने आयोजित केली आहे, त्यामुळे भाषाप्रेम वाढण्यासाठी ही कार्यशाळा नाही आहे. लेखन कौशल्य विकासासाठी, तर ही कार्यशाळेमधून लेखन कौशल्य विकास होणार आहे, परंतु कार्यशाळा कशा संबंधित आहे तर सुंदर हस्ताक्षर कार्यशाळा आहे. लक्षात घ्या, ही जाहिरात सुंदर हस्ताक्षर कार्यशाळेची आहे, लेखन कौशल्य विकासाची नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन याचा अचूक उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. जाहिरात कोणासाठी आहे? सुंदर हस्ताक्षर असणाऱ्यांसाठी आहे का? ज्यांचं हस्ताक्षर सुंदर आहे त्यांच्यासाठी पुन्हा आणखी कशासाठी कार्यशाळा करण्याची आवश्यकता आहे का? नाही. खराब अक्षर नसणाऱ्यांसाठी म्हटलंय, ज्यांचं अक्षर खराब नाही म्हणजे त्यांचं अक्षर चांगलं आहे अशांसाठी आहे का? तर निश्चितपणे अशांसाठी देखील नाही. लेखन गती कमी असणाऱ्यांसाठी आहे का? तर त्याच्यामध्ये एक वाक्य होतं पहा, आपली लेखनगती कमी आहे किंवा आपलं अक्षर वळणदार येत नाही तर तुम्ही आजच प्रवेश घ्या असं सांगितलेलं आहे. म्हणजे याचं अचूक उत्तर लेखनगती कमी असणाऱ्यांसाठी हे आहे, लक्षात घ्या. कार्यशाळेचे वैशिष्ट्य खालीलपैकी कोणते? सुंदर हस्ताक्षर हे कार्यशाळेचं वैशिष्ट्य आहे का? तर नाही. तज्ज्ञ प्रशिक्षक, वेगाने लेखन आणि भाषाप्रेम वाढण्यास मदत, तर याचं अचूक उत्तर आहे तज्ज्ञ प्रशिक्षक. कार्यशाळेसाठी संपर्क नंबर खालीलपैकी कोणता? अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी सव्वीस अडुसष्ट, अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी बासष्ट अडुसष्ट, अठ्ठ्याण्णव बावीस शहाऐंशी ब्याऐंशी अडुसष्ट की अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी अठ्ठावीस सव्वीस अडुसष्ट. तर याचं अचूक उत्तर एक आहे. बघा, नंबर फक्त इकडचे तिकडं केलेले आहेत त्यांनी, त्यामुळे थोडंसं आपलं कन्फ्युजन होऊ शकतं. त्यासाठी व्यवस्थित निरीक्षण करायचं त्या ठिकाणी आणि मग उत्तर लिहायचं, कारण उतारा तुमच्या सॉरी तो जो ती जी जाहिरात आहे ती तुमच्या समोरच असणार आहे. आणि आणखी एक प्रश्न पाहूयात आपण. कार्यशाळा कोणत्या सभागृहात आहे? हर्षद सभागृह सोलापूर, हर्षल सभागृह नागपूर, भाषाप्रेमी सभागृह सोलापूर की हर्षल सभागृह सोलापूर? या ठिकाणी देखील कन्फ्युजन होऊ शकतं आपलं. हर्षद सभागृह सोलापूर म्हटलेलं आहे, हर्षल आहे, आपण इथं हर्षद वाचतोय म्हणजे हे चुकीचं आहे, परंतु गडबडीमध्ये आपण कदाचित हा पर्याय क्लिक करू शकतो. दुसरा आहे हर्षल सभागृह नागपूर. हर्षल सभागृह बरोबर आहे, परंतु पुढे सोलापूर पाहिजे, इथं नागपूर दिलंय पहा. हा देखील ऑप्शन आपल्याकडून दिला जाऊ शकतो. भाषाप्रेमी सभागृह सोलापूर, आपण जर नीट वाचन नसेल केलं तर भाषाप्रेमी देखील हा शब्द तिथं आपल्याला दिसलेला आहे, आपण कदाचित ते उत्तर देऊ शकतो. आणि हर्षल सभागृह सोलापूर जे योग्य उत्तर आहे ते सर्वात शेवटी दिलेलं आहे. म्हणजे आपण चारही पर्याय लक्षपूर्वक वाचणं गरजेचं आहे आणि मग त्याचा पर्याय आपण ठरवणं गरजेचं आहे. याचं अचूक उत्तर आहे हर्षल सभागृह सोलापूर. अशा प्रकारे आज आपण जाहिरातीवर आधारित प्रश्न कसे असतील हे पाहिलेले आहे. याच्याशी संबंधित आणखी प्रश्नांचा सरावासाठी तुम्हाला क्विज देखील देण्यात आलेले आहे, ती क्विज सोडवा, म्हणजे तुमचा अधिकचा सराव या उतारा सॉरी जाहिरातीवर आधारित प्रश्नांचा होऊन जाईल. आता आपण जे चार घटक पाहिले पहा, पहिलं उतारा, दुसरं कविता, तिसरं संवाद आणि चौथं जाहिरात. हे चारही प्रश्न प्रकार जे आहेत ते खूप सोपे आहेत, कारण तो उतारा, ती कविता, तो संवाद किंवा ती जाहिरात ती तुमच्या समोर असणार आहे आणि समोर असल्यामुळं तुम्ही वाचून त्याच्यावर आधारित प्रश्न जे आहेत ते सोडवू शकणार आहात. त्यामुळं लक्षपूर्वक वाचन करायला शिकलात तुम्ही की हे तुम्हाला जमणार आहे. निश्चित Learnifyच्या सोबत तुम्ही चांगल्या पद्धतीने स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल याची कल्पना तुम्ही आपल्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थी मित्रांना देखील तुम्ही द्या. जे विद्यार्थी मित्र स्पर्धा परीक्षेला बसलेत परंतु त्यांच्यापर्यंत learnify अजून पोहोचलं नसेल तर तुम्ही ते पोहोचवण्याचं काम निश्चितपणे करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.